पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मागील काही दिवसात मोठी घडामोड घडली असून शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख साईनाथ अभंगराव यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे रामराम करीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. साईनाथ अभंगराव हे मागील 45 वर्षापासून शिवसेनेशी जोडले गेलेले, सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेच्या विस्तारात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेले नेते म्हणून ओळखले जात आले होते. मागील वर्षी पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयासाठी विविध प्रचार सभांमधून आक्रमकपणे भाषणं करताना दिसून येत होते. सांगोला विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटात ऐनवेळी प्रवेश करीत माजी आमदार दीपक साळुंखे यांनी विधानसभेची उमेदवारी मिळवली. साईनाथ अभंगराव यांनी पक्षादेश मानत दीपक साळुंखे यांच्यासाठी प्रचार सभा गाजवल्या. मात्र आता साईनाथ अभंगराव यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना सोडताना उबाठा सेनेत पदे देताना देवाणघेवाण होते, मागून आलेल्यांना आमच्या डोक्यावर आणून बसवलं असा आरोप केला होता. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय का घेतला याचाही खुलासा केला होता. आता साईनाथ अभंगराव यांनी उबाठा सेनेवर केलेल्या आरोपांना पाठबळ देत पहा काय म्हणाले माजी आमदार शहाजी बापू पाटील.
आदरणीय साईनाथ अभंगराव हे अतिशय जुने असे जाणकार शिवसैनिक आहेत. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आणि नेतृत्वाशी प्रेरित होऊन त्यांनी त्यांच्या तारुण्यातच शिवसेनेचं काम चालू केलं. राजकारणात चढ उतार येत असतात, परंतु ज्या पद्धतीनं साईनाथ अभंगराव यांनी उबाठासाठी प्रामाणिकपणे काम केलं त्याची दखल आणि दाद उबाठा घ्यायला तयार नाही. किंबहुना उबाठा सध्या अतिशय निराशवादात गेलेला आहे. त्यामुळं चांगल्याही नेतृत्वाकडं सुद्धा त्यांच्यातून दुर्लक्ष होतो आहे आणि शिंदेसाहेबांनी केलेलं निश्चितपणे प्रभावीपणाला काम केलेलं काम हा प्रभाव सध्या शिवसैनिकावर एक गारूड निर्माण केलेला आहे आणि त्यातून सर्व शिवसैनिक आता शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करण्याची मानस व्यक्त करत आहेत. हळूहळू उबाठा ही शिवसेना जी आहे उद्धव ठाकरेंची ती संपुष्टात येईल आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही Maharashtra त एकमेव शिवसेना राहील.
कालच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटासाठी खिंड लढवलेले साईनाथ भाऊ अभंगराव यांनी एक खूप मोठा आरोप केलेला आहे. त्यांनी तो पक्ष सोडताना की शिवसेनेमध्ये ज्यांनी निष्ठेनं अनेक वर्ष पताका खांद्यावर ठेवली त्यांना बाजूला सारलं जाऊन काही लोकांना पाठीमागून आलेल्या लोकांना जिल्ह्यात पदं दिली चालली आहेत आणि त्यासाठी काही देवाणघेवाण होते असा आरोप त्यांनी केला आहे. काय सांगा
निश्चितपणानं साईनाथ अभंगराव यांचं हे दुःख क्लेशदायक आहे. ज्यावेळी स्वतः उद्धव साहेबसुद्धा शिवसेनेचं काम करायला त्यांनी सुरुवात केली नव्हती, त्या कालखंडात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं सोलापूर जिल्ह्यातलं नेतृत्व म्हणजे साईनाथ अभंगराव. आणि त्यांना जर अशा पद्धतीचा अनुभव त्या ठिकाणी आला असाल, ते जाणकार आहेत, शिवसेनेत व्यापक त्यांचा राज्यभर संपर्क आहे. निश्चितपणानं कुठंतरी ही चिरीमिरी वाक्य जे आहे त्याचं कुठं सुगावा लागल्याशिवाय साईनाथ अभंगराव असं बोलणार नाहीत. आणि उबाठाकडून अभंगरावसारख्या ज्येष्ठ माणसाला डावलून इतर ज्युनियर लोकांना पदं वाटण्यात आली, हे तर आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी धडधडीत सत्य पाहिलेलं आहे.
बापू?